अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, आरोपींविरोधात गुन्हा दाखल. धुळ्यातील अल्पवयीन मुलीला फुसलावून पळवून नेत सुरत व धुळे येथे तिच्या मर्जी विना वारंवार शारीरिक संबंध बनवून लैंगिक अत्याचार करणाऱ्या मुख्य आरोपीसह त्याला मदत करणाऱ्या इतर 10 लोकांविरोधात चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमीन शेख नबी शेख असे मुख्य आरोपीचे नाव आहे. त्याला लग्नासाठी मदत करणाऱ्या इतर 10 लोकांविरुद्ध देखील पीडितेच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित तरुणी अल्पवयीन असल्याचे माहीत असताना देखील आरोपीने तिला पळवून नेत बळजबरीने लग्न करत धुळे व सुरत येथील घरी शारीरिक संबंध ठेवण्यासाठी बळजबरी व दमदाटी करून संबंध ठेवण्यास मजबूर केले. सुरत येथील घरी 2 महिने डांबून ठेवत पीडितेचा अश्लील व्हिडिओ काढत तिच्याशी बळजबरीने लग्न करत जीवे ठार मारण्याची धमकी दिली, असे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे पीडितेच्या फिर्यादीवरून मुख्य आरोपींसह इतरांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी पोलीस निरीक्षक Dhiraj Prakash Mahajan, Chalisgaon road police station. शनिवारी आमच्याकडे एका अल्पवयीन मुली निर्भया हिने तक्रार केली की तिचे वय लहान असताना तिला आरोपी आणि तिचे नातेवाईक यांनी अल्पवयीन असल्याचे माहीत असून देखील तिच्यासोबत जबरदस्तीने पळवून घेऊन जाऊन तिच्यासोबत शारीरिक संबंध केले. त्यात ती गर्भवती राहिल्याने तिचे लग्न लावून दिले आणि त्याच्यानंतर तिला मारहाण करून तिचे अबॉर्शन झाले आहे. तर त्या अनुषंगाने आपण तिची 376 तसेच पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यात जो मुख्य आरोपी आहे त्यास अटक करण्यात आली आहे. माझे धुळे शहरातील सर्व नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी आपल्या अल्पवयीन मुलींचे लग्न करू नये आणि जर असं आढळून येत असेल तर त्यांच्याविरुद्ध बालविवाह कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.